नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहे रायगड जिल्ह्यातील एका अतिशय प्राचीन, पवित्र आणि शांत ठिकाणी, ते म्हणजेच चौलच्या रामेश्वर मंदिरात. हे मंदिर केवळ धार्मिक स्थळ नाही, तर कोकणाच्या इतिहासाची आणि वास्तुकलेची साक्ष देणारं एक दिव्य देवस्थान आहे. मंदिराच्या समोरच एक पाण्याचे भव्य असे कुंड आहे आणि यामध्ये वर्षभर पाणी असते. याच्यामध्ये भरपूर मासे आणि कासवसुद्धा आहेत. मंदिरात प्रवेश करतानाच सुरुवातीला आपल्याला दिसते ते म्हणजे बैरागी गणपतीचे मंदिर. मुख्य मंदिराच्या बाहेरच आपल्याला सुंदर अशी नंदीची मूर्ती दिसते, जी अत्यंत आकर्षक आहे. मंदिरात पाऊल टाकताच जाणवतं एक शांत पण भव्य वातावरण. मंदिराचं बांधकाम दगडात कोरलेलं आणि हेमाडपंथी शैलीतलं आहे. गर्भगृहात आहे श्री रामनाथेश्वरांचं शिवलिंग, जे हजारो वर्षापासून अखंड अभिषेक घेत आहे. मंदिरात डाव्या बाजूला एका ठिकाणी आपल्याला सुंदर अशी गणपतीची मूर्ती दिसते. पूर्वाभिमुख असणाऱ्या रामेश्वर मंदिराचा गाभारा चौकोनी आहे. मध्यभागी लांब व रुंद व पितळी पत्र्यांनी मढवलेली शाळुंका आहे व त्यांच्या मध्यभागी लिंग नसून चौकोनी खड्ड्यात शिवलिंग आहे. हा चांदीचा मुखवटा पेशव्यांनी अठराशे सतरा पूर्वी रामेश्वराला अर्पण केला होता असे म्हटले जाते.
सभामंडपाच्या भिंतीवर शिल्प, जुन्या काळातील लेखन व देवतांच्या आकृती कोरलेल्या दिसतात. हे सगळं पाहताना जाणवतं की आपल्या पूर्वजांनी किती उत्कृष्ट कला व भक्तीचं मिश्रण इथे साकारलेलं आहे. या मंदिराच्या बाजूलाच विठ्ठल मंदिर आहे व त्या बाजूलाच गणपतीचे पण एक छोटे मंदिर आहे. चौलगाव म्हणजे प्राचीन काळातलं एक प्रसिद्ध बंदर. इथं शिलाहार व यादव काळात व्यापार फुलला होता आणि याच काळात सुमारे एक हजार वर्षापूर्वी या भूमीवर बांधलं गेलं श्री रामनाथेश्वर मंदिर म्हणजेच रामेश्वर मंदिर. असं मानलं जातं की भगवान श्रीरामांनी लंकेवर विजय मिळवल्यानंतर इथे भगवान शंकराची पूजा केली होती. त्या घटनेच्या स्मरणार्थ इथे हे शिवमंदिर उभारण्यात आलं, म्हणूनच याला रामेश्वर असे म्हणतात. मुख्य मंदिराला लागूनच उजव्या बाजूला आशापुरी मातेचे एक मंदिर आहे. मंदिराच्या मागच्या बाजूला एका छोट्याशा मंदिरात एक शिवपिंड आहे व त्याच्या बाजूलाच एक विहीर आहे. मंदिराबाहेर एका मंचावर नवग्रहांची मांडणी केलेली आपल्याला दिसते. त्यांच्याही नित्यपूजा केलेली असते. मंदिराभोवती नारळ, सुपारी व चिंचेची झाडं व त्यातून वाहणारा मंद वारा आपल्याला जाणवतो. चौलचं हे वातावरण इतकं प्रसन्न आहे की इथं बसून ध्यानधारणा करावीशी वाटते. आता आपण या मंदिराचा निरोप घेऊन थोड्याच अंतरावर असणाऱ्या शीतळादेवी मंदिराकडे जात आहोत. प्राचीन काळात चौल हे चंपावती नगरी म्हणून ओळखले जायचे. समुद्राच्या किनाऱ्यावर असलेल्या गावाला समुद्राचा खूप त्रास होत असे. समुद्र गावाला गिळंकृत करू लागला होता. तेव्हा राणी चंपावतीने शीतळादेवीची प्रार्थना करून हे संकट दूर करण्यासाठी साकडे घातलेले होते.
देवीने ही प्रार्थना ऐकली व आपल्याकडील अस्त्राने बांध घातला व हे संकट दूर केले. तेव्हा राणीने देवीचे हे मंदिर बांधले, अशी आख्यायिका इथे सांगितली जाते. मंदिराला पूर्वाभिमुख दरवाजाबरोबरच उत्तर व दक्षिणेच्या बाजूनेही दरवाजे आहेत. गाभाऱ्यात देवीची तेजस्वी मूर्ती असून त्यामागे नागराजांची प्रभावळ आहे. मंदिर आधुनिक असले तरी सुंदर कोरीवकाम पाहायला मिळते. इथं नवरात्र उत्सवात खूप गर्दी असते. इथे शेजारीच पाण्याचे एक कुंड सुद्धा आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.